नमस्कार. आजच्या आपल्या विचारमंथनात आपण करिअर या शब्दाच्या पलीकडे जाऊन त्याचा जरा सखोल विचार करणार आहोत. म्हणजे करिअर म्हणजे फक्त चांगली नोकरी, पैसा इतकंच, की त्याचा आपल्या एकूण जगण्याशी, समाधानाशी काहीतरी खोलवरचा संबंध आहे? आपल्या या चर्चेचा आधार आहे Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनातले काही महत्वाचे मुद्दे. त्यांच्या लेखनात करिअरचा खरा अर्थ एका वेगळ्या, थोड्या आध्यात्मिक दृष्टिकोनातून मांडला आहे. आज आपण हे समजून घेण्याचा प्रयत्न करू की आपल्या आतल्या आवाजाला, आपल्या खऱ्या इच्छेला धरून करिअर निवडलं तर त्याने फक्त व्यावसायिक यशच मिळतं की आयुष्य अधिक समाधानी, आनंदी आणि अर्थपूर्णही बनतं. चला तर मग या मुद्द्यांची जरा उकल करूया. सुरुवातच एका मूलभूत विचाराने करूया. बहुतेकांसाठी करिअर म्हणजे काय? तर उदरनिर्वाहाचं साधन, पैसे कमवण्याचा मार्ग. पण विद्यानंद या कल्पनेला आव्हान देतात. त्यांच्या मते करिअर हे केवळ नोकरी किंवा पैसे कमवण्यापुरतं मर्यादित नाही. ते म्हणतात, आपल्या जीवनाचा मार्ग आणि व्यक्तिमत्वाचा आरसा आहे आपलं करिअर. हा विचारच कितीतरी मोठा आहे.
निश्चितच. आणि ही व्यापक व्याख्या स्वीकारणं खूप महत्वाचं आहे, कारण ज्या क्षणी आपण करिअरला फक्त आर्थिक व्यवहार न मानता आपल्या जगण्याचा, आपल्या व्यक्त होण्याचा एक मार्ग म्हणून बघायला लागतो, त्या क्षणी आपले प्राधान्यक्रम बदलतात. मग केवळ किती पैसा मिळतो यापेक्षा आपण जे काम करतो आहोत त्यात समाधान मिळतंय का, आनंद मिळतोय का, त्या कामाला काही अर्थ आहे का, ह्या गोष्टी महत्वाच्या वाटायला लागतात. इथे विशेष काय घडतं माहितीये? जेव्हा हे घटक कामात येतात तेव्हा नकळतपणे कामाचा दर्जा सुधारतो आणि त्यातून मिळणारा अनुभवही अधिक समृद्ध होतो.
पण मग व्यवहारात आपण काय पाहतो? अनेकदा चित्र वेगळं दिसतं. पालक काय म्हणतील, समाजात काय चांगलं मानलं जातं, मित्र काय करत आहेत, या सगळ्या अपेक्षांचं ओझं घेऊन अनेक तरुण तरुणी करिअर निवडतात. किंवा मग केवळ जास्त पगार आणि सुरक्षित भविष्य या विचाराने निर्णय घेतला जातो. विद्यानंद यांच्या निरीक्षणाप्रमाणे यामुळे लोक आपली खरी आवड, आपला नैसर्गिक कल दाबून टाकतं.
हो, आणि हा दबाव किंवा मोह तात्पुरता परिणाम करत नाही, त्याचे पडसाद खोलवर आणि दीर्घकाळ उमटत राहतात. स्रोतात म्हटल्याप्रमाणे अशा करिअरमध्ये जिथे मन रमत नाही, आवड नसते, तिथे काही काळानंतर एक प्रकारची रिक्तता, चिडचिड आणि असमाधान जाणवायला लागतं. याचं कारण काय? तर अशी निवड आपल्या मूळ स्वभावाशी, आपल्या आतल्या उर्मींशी जुळलेली नसते. मग वरवर कितीही यश मिळवलं, चांगली पदवी मिळवली, मोठा पगार मिळवला, तरी आतून कुठेतरी एक पोकळी राहते. एक आंतरिक संघर्ष सुरू होतो, ज्यामुळे व्यक्ती स्वतःपासूनच दुरावते. जणू काही आपण मुखवटा घालून जगतो आहोत अशी भावना येऊ शकते.
हे अगदी अनुभवाला येणारं चित्र आहे. पण मग नाण्याची दुसरी बाजू पाहूया. जेव्हा एखादी व्यक्ती या सगळ्या बाह्य दबावांना बाजूला सारून स्वतःच्या आवडीनुसार मनापासून करिअर निवडते, तेव्हा काय घडतं? इथेच खरी गंमत आहे असं वाटतं.
स्रोतानुसार याचे फायदे केवळ वरवरचे नाहीत, तर ते थेट आपल्या जगण्याच्या अनुभवाला भिडणारे आहेत. कामात एक सहज आनंद आणि उत्साह येतो. मग सोमवारची सकाळ ओझ्यासारखी वाटत नाही. उलट प्रत्येक दिवस काहीतरी नवीन करण्याची संधी घेऊन येतो.
हां, आनंद आणि उत्साह महत्वाचा आहेच, कारण जेव्हा आपण आनंदी असतो तेव्हा आपलं मन अधिक खुलं, अधिक ग्रहणशील असतं. याचा थेट परिणाम आपल्या विचार करण्याच्या क्षमतेवर होतो. स्रोतात म्हटलंय की अशा कामात सर्जनशीलता फुलते. याचा अर्थ काय, तर नवनवीन कल्पना सुचू लागतात, कामामध्ये नाविन्य आणण्याचे मार्ग दिसतात, समस्या सोडवण्याची क्षमता वाढते, व्यक्ती अधिक कार्यक्षम आणि प्रभावी बनते, कारण ती केवळ कर्तव्य म्हणून नाही, तर आवडीने काम करत असते.
इतकंच नाही, तर अजून एक महत्वाचा फायदा सांगितला आहे. अशा कामातून स्वतःची वेगळी ओळख निर्माण होते. म्हणजे आपण जे काम करतो ते आपल्या व्यक्तिमत्वाचा एक अविभाज्य भाग बनतं. लोक आपल्याला आपल्या कामामधून ओळखायला लागतात, आपल्या कामाचा आदर करायला लागतात. पण या सगळ्या भौतिक आणि मानसिक फायद्यांच्या पलीकडे जाऊन सर्वात मौल्यवान गोष्ट कोणती मिळत असेल, तर ती म्हणजे केवळ पैसा नाही, तर समाधान आणि शांती, ज्याला स्रोतात आत्मसंतोष हा समर्पक शब्द वापरला आहे.
आणि हा आत्मसंतोष, ही भावना बाजारात विकत मिळत नाही. हे फायदे केवळ भावनिक नाहीत, हे पुन्हा लक्षात घ्यायला हवं. जेव्हा कामात आनंद, उत्साह असतो तेव्हा कार्यक्षमता वाढते, हे आपण पाहिलं. सर्जनशीलता वाढल्याने व्यावसायिक प्रगती होते, हेही खरं. पण ह्या सगळ्याच्या मुळाशी केंद्रस्थानी आहे तो आंतरिक संतोष, ती मिळणारी शांतता. जगातल्या बाकी अनेक गोष्टी आपण मिळवू शकतो, विकत घेऊ शकतो, पण ही जी आतून येणारी समाधानाची भावना आहे, ती तेव्हाच अनुभवायला मिळते जेव्हा आपलं काम आपल्या मूळ स्वभावाशी, आपल्या खऱ्या आवडीशी आणि मूल्यांशी जोडलेलं असतं. हा अनुभव जगण्याला एक वेगळीच गुणवत्ता देतो.
हे सगळं ऐकायला खूप छान वाटतं, पण मग खरा प्रश्न येतो की हे प्रत्यक्षात कसं आणायचं? प्रत्येकाने आपल्या आवडीनुसार, आपल्या मनासारखं करिअर कसं शोधायचं किंवा कसं घडवायचं? अनेकांना हा प्रश्न पडतो आणि उत्तर सापडणं कठीण वाटू शकतं. यावर काही मार्गदर्शन केले आहे का स्रोतामध्ये?
हो, नक्कीच. केवळ समस्या सांगून लेखक थांबलेले नाहीत, तर त्यावर विचार करण्यासाठी काही दिशा पण दिली आहे, काही मार्गदर्शक तत्त्व सांगितली आहेत. यातलं पहिलं आणि सर्वात मूलभूत तत्त्व म्हणजे स्वतःची आवड, क्षमता आणि कौशल्य ओळखणे. यासाठी थोडं थांबावं लागेल, स्वतःला वेळ द्यावा लागेल, स्वतःला प्रामाणिकपणे विचारावं लागेल की मला खरंच काय करायला आवडतं, कोणती गोष्ट करताना मी स्वतःला विसरून जातो किंवा जाते, माझ्यात नैसर्गिकरित्या कोणत्या क्षमता आहेत, कोणती कौशल्य मी सहज आत्मसात करू शकतो किंवा शकते.
म्हणजे आत्मपरीक्षण महत्वाचं आहे. पण हे इतकं सोपं असतं का नेहमी? आपल्या धावपळीच्या आयुष्यात आपण इतके गुंतलेले असतो की स्वतःकडे बघायला, स्वतःचा आवाज ऐकायला वेळच मिळत नाही.
अगदी बरोबर. म्हणूनच हे जाणीवपूर्वक करावं लागतं. आत्मपरीक्षण म्हणजे काहीतरी गूढ गोष्ट नाही. शांतपणे बसून विचार करणं, आपल्या भूतकाळात डोकावून पाहणं की कधी आपल्याला सर्वाधिक आनंद मिळाला, कधी आपण उत्साहाने काम केलं, आपल्या प्रतिक्रियांचं निरीक्षण करणं, आपल्या मित्रमैत्रिणींना, कुटुंबियांना विचारणं की त्यांच्या मते आपली बलस्थानं कोणती आहेत. कधीकधी आपल्या क्षमता आपल्याला स्वतःला दिसत नाहीत, पण इतरांना दिसतात. हा शोध घेण्याचा प्रवास आहे.
दुसरा मुद्दा काय सांगितलाय?
दुसरा मुद्दा खूप रंजक आहे. तो म्हणजे रोजच्या जगण्यात लहान सहान गोष्टींमधून आनंद देणाऱ्या क्षेत्राकडे लक्ष देणे. म्हणजे कोणती गोष्ट करताना तुम्हाला अगदी सहजपणे छान वाटतं? कोडी सोडवताना, नवीन पाकाकृती करताना, बागेत काम करताना, कुणाला काहीतरी समजावून सांगताना, लोकांशी गप्पा मारताना, या छोट्या छोट्या, कदाचित क्षुल्लक वाटणाऱ्या आनंदाच्या क्षणांमध्ये तुमच्या खऱ्या आवडीची किंवा नैसर्गिक कलाची बीजं दडलेली असू शकतात. याकडे दुर्लक्ष करू नये.
म्हणजे मोठा करिअरच्या स्वप्नांच्या मागे लागताना या सहज मिळणाऱ्या आनंदाकडे लक्ष द्यायला हवं. तिसरा मुद्दा काय आहे?
तिसरा मुद्दा दूरदृष्टी ठेवायला सांगतो. तो आहे अल्पकालीन लाभाऐवजी दीर्घकालीन समाधानाला महत्त्व देणे. अनेकदा काय होतं, आपण पटकन मिळणारा पैसा, लगेच मिळणारी पदोन्नती, समाजात लगेच मिळणारा मान याकडे आकर्षित होतो. पण विद्यानंद सांगतात की या मोहांमध्ये अडकून असा निर्णय घेऊ नका ज्यामुळे तुम्हाला पुढे जाऊन पश्चाताप होईल. विचार करा की कोणतं काम तुम्हाला केवळ आज नाही तर पुढची अनेक वर्ष समाधान, आनंद आणि अर्थपूर्णता देऊ शकेल.
हा विचार करायला लावणारा मुद्दा आहे, कारण तात्पुरता फायदा अनेकदा जास्त आकर्षक वाटतो.
नक्कीच. आणि इथेच संयम आणि विवेकाची गरज लागते. जास्त पगाराची नोकरी कदाचित सुरक्षित वाटेल, पण जर तिथे रोज घुसमट होत असेल तर त्या पैशाचं काय करायचं? म्हणून दीर्घकालीन समाधान म्हणजे शाश्वत आनंद आणि आत्मसंतोष याला अधिक महत्त्व द्यायला हवं.
आणि शेवटचा पण तितकाच महत्वाचा एक मुद्दा आहे, शक्य असल्यास समाजासाठी उपयुक्त ठरेल अशा मार्गाची निवड करणे. म्हणजे आपलं काम केवळ स्वार्थापुरतं मर्यादित न राहता ते इतरांच्या, समाजाच्या उपयोगी कसं पडेल याचाही विचार करणं.
हो, आणि हा मुद्दा आपल्या कामाला एका वेगळ्याच उंचीवर घेऊन जातो. जेव्हा आपण जाणतो की आपल्या कामामुळे इतरांच्या जीवनात काहीतरी सकारात्मक बदल घडतोय, समाजाला काहीतरी मदत होतीये, तेव्हा त्यातून मिळणारा संतोष हा केवळ वैयक्तिक न राहता त्याला एक व्यापक अर्थ प्राप्त होतो. आपलं अस्तित्व अधिक मोलाचं वाटायला लागतं. याला जर मोठ्या चित्रात पाहिलं तर हे केवळ आपल्या समाधानापुरतं नाही, तर एका चांगल्या समाजाच्या निर्मितीसाठी हातभार लावण्यासारखं आहे.
या सगळ्या विचारांना विद्यानंद यांनी एक आध्यात्मिक जोड दिली आहे, जी या चर्चेला आणखी खोलवर घेऊन जाते. त्यांनी भगवद्गीतेतील श्रीकृष्णाच्या एका प्रसिद्ध वचनाचा आधार घेतला आहे, स्वधर्मे निधनम श्रेयः परधर्मो भयावह. याचा नेमका अर्थ या करिअरच्या संदर्भात कसा लावायचा?
हे वचन खूप गहन आहे. इथे स्वधर्म म्हणजे आपला वर्ण किंवा जात असा संकुचित अर्थ अपेक्षित नाही, तर स्वधर्म म्हणजे आपला मूळ स्वभाव, आपला नैसर्गिक कल, आपली आंतरिक वृत्ती, आपली खरी आवड. आणि परधर्म म्हणजे दुसऱ्याचा स्वभावधर्म किंवा केवळ इतरांचं अनुकरण करून दबावाखाली येऊन स्वीकारलेला मार्ग. तर श्रीकृष्ण म्हणतात की आपल्या स्वधर्मात राहून, म्हणजे आपल्या नैसर्गिक आवडीनुसार आणि क्षमतेनुसार काम करताना कदाचित अडचणी येतील, संघर्ष करावा लागेल, कदाचित त्यात अपयशही येईल. निधन म्हणजे इथे मृत्यू किंवा नाश असा शब्दशः अर्थ नाही, तर अपयश किंवा शेवट असा अर्थ घेऊ शकतो. तरी तेच आपल्यासाठी श्रेयस्कर म्हणजे कल्याणकारी, हितकारक आहे, कारण तो मार्ग आपला आहे, तो आपल्या आत्म्याला अनुरूप आहे.
आणि परधर्मो भयावह चा अर्थ काय? दुसऱ्याच्या मार्गावर चालणं धोकादायक किंवा भीतीदायक का म्हटलं आहे?
भयावह म्हणजे इथे केवळ बाह्य अपयशाची भीती नाही, त्याहून मोठी भीती आहे आंतरिक असंतोषाची, दिशाहीनतेची, जगण्यातला अर्थ हरवून बसण्याची. जेव्हा आपण आपल्या मूळ स्वभावाच्या विरोधात जाऊन केवळ जगाला दाखवण्यासाठी किंवा दबावाखाली एखादा मार्ग निवडतो, परधर्म, तेव्हा आपण स्वतःशीच प्रतारणा करतो. तो मार्ग आपल्यासाठी नसतो, त्यामुळे त्यात आनंद मिळत नाही, समाधान मिळत नाही. आतून एक प्रकारची अस्वस्थता, अपूर्णत्वाची भावना कायम राहते. ही अवस्थाच भयावह आहे, कारण ती आपल्या खऱ्या अस्तित्वापासून आपल्याला दूर नेते. स्त्रोत सांगतो की स्वधर्मानुसार जगणं आणि त्यानुसार काम करणं यातच जीवनाचं खरं शुभ म्हणजे मांगल्य, खरं कल्याण आहे. त्यामुळे एक कळीचा प्रश्न निर्माण होतो, जो प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा.
कोणता प्रश्न?
तो म्हणजे आपण जे काम सध्या करत आहोत त्यातून आपण खऱ्या अर्थाने आपला स्वधर्म जगत आहोत का, की आपण नकळतपणे इतरांनी दाखवलेल्या किंवा समाजाच्या अपेक्षांच्या ओझ्याखाली दबलेल्या परधर्माच्या मार्गावर चालत आहोत? या प्रश्नाचा प्रामाणिक उत्तर शोधणं हाच अर्थपूर्ण करिअरच्या दिशेने टाकलेलं पहिलं पाऊल ठरू शकतं.
तर या सगळ्या चर्चेचं सार काय? या विचारमंथनातून आपण काय महत्वाचं लक्षात ठेवायचं? विद्यानंद यांच्या लेखनातून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. करिअर म्हणजे केवळ पैसे मिळवण्याचं मशीन नाही. तो आपल्या आयुष्याचा, आपल्या व्यक्तिमत्वाचा एक अविभाज्य भाग आहे आणि तो आपल्या खऱ्या इच्छा, आवड आणि मूल्यांशी जोडलेला असायला हवा. कारण जसं त्या लेखाच्या शेवटी एका सुंदर वाक्यात म्हटलं आहे, करिअर हे फक्त पैसे कमावण्यासाठी नसून आयुष्याचा आनंद घडवण्यासाठी असते.
आणि आजच्या या संवादातून एक विचार मनात येतो आहे, जो आपल्याला पुढे घेऊन जाऊ शकतो.
समजा एखाद्या व्यक्तीने आपलं करिअर खऱ्या अर्थाने आपल्या स्वधर्माशी, आपल्या आंतरिक आवडीशी आणि मूल्यांशी जोडलं, तर त्याचा परिणाम केवळ कामाच्या ठिकाणी मिळणाऱ्या समाधानापुरता किंवा आनंदापुरता मर्यादित राहील का? की त्याचे पडसाद त्या व्यक्तीच्या संपूर्ण जगण्यावर, तिच्या आरोग्यावर, नातेसंबंधांवर, अगदी समाजाकडे पाहण्याच्या दृष्टिकोनावरही सकारात्मक रीतीने उमटतील? मला वाटतं, जेव्हा आपलं काम आपल्या अस्तित्वाला अर्थ देतं, तेव्हा त्याचं तेज जीवनाच्या प्रत्येक पैलूमध्ये जाणवल्याशिवाय राहत नाही. हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?